मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे उन्हाळा स्पेशल, ती म्हणजे लस्सी. लस्सी घट्टसर आणि मलईदार कशी करायची हे आज आपण पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर पहा, घट्ट आणि मलईदार लस्सी बनवण्यासाठी इथे मी दही घेतलं आहे, तिथे आवडीनुसार साखर घेतली आहे आणि तिथं वेलची घेतली आहे. इथे मी अखंडच वेलची घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही लस्सी बनवण्यासाठी फक्त चार ते पाच मिनिट लागतात. तर ह्याच्यामध्ये मी दही घालून घेत आहे आणि इथे आवडीनुसार साखर इथे मी आणि इथे तीन ते चार वेलदोडे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर पहा किती छान अशी घट्ट लस्सी झाली आहे आणि एकदम मलईदार. इथे लस्सी बनवत असताना थोडंसं साखरेचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, तसेच वेलदोड्याचंही प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. आणखीन दही जास्त आंबट नाही घ्यायचं, नाहीतर मग लस्सी खूप साखर टाकावी लागते आणि त्याचा स्मेलही एकदम आंबट येतो आणि टेस्टही चांगली लागत नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि जसे बाहेरचे ब्रँड असतात सेम तसे लस्सी आपण घरी करू शकतो. जसे आता हे मी दाखवले आहे सेम ह्याच पद्धतीत करा. आता हे मी तुम्हाला ग्लासमध्ये ओतून दाखवते. पहा किती छान अशी घट्ट झाली आहे लस्सी. तुम्हाला जर Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका.